मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं त्र्याहत्तराव्या व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी इकडे बघू शकता आता पीठ चाळून घेतलंय. तर काय वडे वगैरे नाही करायचे की पुऱ्या पण नाही करायचे, तर आपल्याला सकाळी ज्या नाश्त्यासाठी भाकऱ्या लागतात त्याच करायच्या. मंडळी आता भाकरी भाजून झाल्यात आणि भाकरीसोबत आज काय असणार आहे तर आज जवला असणार आहे. तर जवल्यासाठी लागणारा कांदा आज कापायला घेते आपल्या चॉपिंग बोर्डवर मिस्टरांनी दिलेल्या. तुला पटकन कापूया, कसं वाटतंय आज बघूया, पहिल्यांदा कापणार आहे.
वारवाय केला तर सांगताय का पण वर चौकीवरच जायचं.
तर इकडे आता मस्तपैकी असंच ढवळून घेतलाय तव्यावरती सुका जवला आणि तो कांद्यात मिक्स करणार. तर आता मस्तपैकी कांदा कापून घेतलाय आणि आता त्याच्यात मीठ मसाला टाकणार. आता याच्यात मीठ मसाला टाकून झाल्यावर जवला आणि थोडंसं तेल. मंडळी आता नाश्त्याची तयारी झाली आहे, कारण आईंना आणि पप्पांना जायचं होतं सड्यावरती. भात झोडून झालाय पण भात वारवायचा आहे. तर बघू दिवसभरात टाइम भेटला तर मी जाईनच, दाखवेनच तुम्हाला भात वारवतात म्हणजे नक्की काय करतात. आणि आता तुम्हाला इकडे मिस्टर दिसत नसतील किंवा मिस्टरांचा आवाज देखील येत नसेल, तर मिस्टर मुंबईला गेले तर आजच येणार आहेत. अजून काय ट्रेनने येणार, त्यामुळे ट्रेन लेट वगैरे असते, तर येतील ते थोड्या वेळाने. पण त्यांनी दिलेला जो चॉपिंग बोर्ड होता तो भारीच आहे, खरंच मस्त वाटतं कापायला. तर आता मी पण फ्रेश होते आणि पटकन देवपूजा करून नाश्ता करते. इकडे गेटचा आवाज आल्या आल्या मी मोबाईल चालू ठेवला. मुंबईकर आले, मुंबईकर खाऊ खूप आणलात. मंडळी मस्तपैकी देवपूजा पण झाली आणि मिस्टर पण आले आहेत आता. आणि येताना आत्तेने मस्तपैकी कलेजी दिलं नाही, मस्त शिजवून दिलं नाही. तर माझा नाश्ता आता जवला खाऊ की कलेजी खाऊ, थोडं थोडं दोन्ही पण खाणार आहे. चला गरम करते आणि बघते चांगली आहे काय, कारण तिने शिजवून दिलं नाही, फक्त आता गरम करून खायचीच आहे. कलेजी गरम होईपर्यंत पटकन कुकर लावते. लाईट गेलेली ती लाईट पण आली, बरं झालं, कारण मला इकडे वाटप आईने थोडं तयार करून ठेवलं नाही आहे, ते पण वाटायचं आहे. कुकर कुकरवर होणार आहे ते मिक्सरमध्ये. पटकन हे गरम होईपर्यंत कुकर लावून घेते.
मंडळी, आज जेवणामध्ये काय करू काय करू विचार करतच होते, पण तेवढ्यातच आत्याने मस्तपैकी कलेजी दिली आहे. तशी मच्छी फ्राय करण्यासाठी ताईंनी मच्छी पण दिलेली होती, ते म्हणजे मीठ मसाला सगळंच लावून दिलेलं आहे, फक्त तळायची बाकी आहे. आणि आता म्हटलं डाळ म्हणून काय करू, तर म्हटलं मस्तपैकी टोमॅटोचं सार करूया. तर आधी नाश्ता करते. पावसाचं वातावरण झालं आहे नुसतं, म्हणजे काळोखी धरून आहे, पण वारा मस्त सुटला आहे, त्यामुळे वारेहून मस्त होईल आईंचं. आणि त्याच्यात बारीक बारीक पाऊस पण पडतो. आता बघू कसं होईल तसं होईल. मला वरती जायला वेळ भेटेल की नाही ते काय मी सांगू नाही शकत जेवणाच्या टायमिंगमध्ये, पण आधी मस्तपैकी कलेजी आणि भाकरी खाते. हम्म, मस्त. मंडळी, इथे माझं खाऊन होईपर्यंत कुकरच्या शिट्ट्या झाल्या, पण कुकर थंड व्हायची वाट बघेन मी. आणि आता इकडे आईंनी वाटपाची तयारी करून ठेवलेली आहे. बघू शकता कांदा कसा चुलीत भाजलेला आहे. ते वाटप लावून घेते मिक्सरला, लाईट आहे तोपर्यंत, कारण पाऊस मध्ये मध्ये पडतोय त्यामुळे लाईट येते जाते.
तू घेतलं तेल वापरीत नाही.
मंडळी, मस्तपैकी जेवलो आणि झोपलो नेहमीप्रमाणेच. तर आता थोडं असं ऊन पडलेलं म्हणून आई वरती सड्यावरती गेल्या, पण आता परत काळोखी पावसाने केलं नाही. आणि त्यावरती जायपर्यंत शिंतळ म्हणजे हळूहळू प छोटा छोटा बारीक असा पडत पण होता, पण तरी पण त्या वरती गेल्यात. का तर वारा मस्त सुटलाय, तर बोलले वारवूया. आणि आता मला पण वेळ आहे वरती जाण्यासाठी, कारण सकाळी गेलेले, सकाळी पण बारीक बारीक पडत होता म्हणून परत घरी आले. त्यामुळे काय त्यांना पूर्णपणे वारवता सरळ आलत नाही. तर आता परत वरती गेले, तर म्हटलं थोडी चहा पिऊया, जरा अजून फ्रेश वाटेल आणि आपण पण वरती जाऊया सड्यावरती. इकडे आता मी करंजी आणि चहा घेतली आहे. तिकडे आजी पण बघा काय खाताय.
मी मी का खातोय दिलं ते
हम्म काय दिलं
शंकरपाळी आहेत आणि करंजी आहे
आणि
आणि नाही काय
हां
करंजी नको आहे मला.
खावा एक चहा सोबत खावा, मस्त लागता.
काय मस्त लागतं.
बघा खाऊन कशी लागतं ती.
खाली कुठे आहे रोशन?
झोपले.
झोपला आहे.
हम्म. मंडळी इकडे जाता आता मस्तपैकी गुलाब दिसले, कलर बघा त्याचा मस्त आवडलं मला. जेवढं झाडावर आहे तेवढंच मस्त आहे. चला मी जाते पटकन, आई वाट बघत असतील. मंडळी तो चढाव चढूनच जीव जातो अर्धा. आणि आई आणि आहेत देवखरीजवळ, देवखरीजवळच वारवतात. आता बघा कसलं ऊन पडलं, पण घरी असताना मस्तपैकी असा काळोखी धरून आलेली पावसाची, म्हणून छत्री पण बघा आणली आहे. आता बघूया काय करतायत ते. आई पण निघाली तेव्हा मगाशी बोलले तेव्हाच पाऊस पडत होता, आता नाही, ते चालूच आहे सकाळपासून नाटक, पण तरी पण बघू आता आई कसं वारवतायत ते बघायचं आहे मेन. मंडळी तो आहे माळा आणि माळाच्या इकडनं मी दरवेळी शेत दाखवायचं, इकडे सर्व असायचं ते. आणि आता बघू शकता सर्वांनी सर्व कापून मोकळे झालेत, सर्वांचं फक्त वारवणं वगैरेच बाकी असेल आता काय. आता अजून आपल्याला पुढे जायचं आहे. तर आता देवखरी जवळ आले आणि आता बघा भात झोडून कसं उडवं बोलतात आता माहेरी माझ्या. इकडे काय बोलतात ते विचारूया ह्याला. आई इकडे बघा वारवतायत. आई ते भात झोडून जे तुम्ही टाकलात ना, इकडे माझ्या माहेरी उडवा बोलतात, इकडे काय बोलतात?
उडवाच बोल.
उडवा.
हम्म.
हे बोलतात ते काहीतरी वेगळं बोलतात.
उडवाच.
उडवाच नक्की?
नक्की.
हे काहीतरी गोसरी काय काहीतरी काहीतरी बोलतात ते वेग,
गोडसर काय ह्याच्या भात ठेवलेलं
म्हणजे भात झोडायच्या आधी जे ठेवलेले असतात त्याला गोरसड म्हणतात.
आधीच त्याला गोडसर बोलतात.
ते बघा वारा आडवा तिडवा पडतोय तसं राहावं लागत असेल ना उभं.
हो.
तिकडे वारवायचं काम डेंजर.
आणि पप्पा इकडे आता साड्या वगैरे लावलेल्या, तर साड्या काढून झाल्यात आणि आता काट्या काढतायत. तेच पुढच्या वर्षी परत वापरता येतात म्हणून ते व्यवस्थित परत बांधून ठेवावे लागतात. ते काढतायत व्यवस्थित. दोन सोडून एक भेटला.
चला झाला झाला ते गुराढोरा येतील तर चारा पाणी बघा.
इथलं एक ते एक. काय
अदिती
हा
करताय, हालचाल करताय?
चल जा तू चोरवर.
मी पण जाते आई.
हा, जा.
मंडळी सड्यावरून खाली आले आणि आता मिस्टर पण उठले तर भूक पण लागली आहे, तर म्हटलं पास्ता बनवूया म्हणून मस्तपैकी चॉपिंग बोर्डवर तुमच्या कापलं मिस्टर.
अरे वा, मस्त मस्तच.
एक बरं आहे, भारी वाटतं जरा कापायला. कांदा टोमॅटो सकाळपासून दाखवलं खूप काय काय भारी वाटतं पण कापताना एकदम हल जरा पण हलत नाही की काय नाही इथनं असं.
मग कापताना दाखवायचं ना. दाख ओके, दाखवलायस. हलत नाही की डुलत नाही.
हा, आणि मस्त पटापट कापता येतं.
हे काय आज?
हम्म, पास्त्यासाठी मका घेतलाय जरासा.
मका.
हम्म.
मका पण होया.
हे बघा, हे मोठे मोठे आहेत ना, ते जरा अडकीत त्याने बारीक करा, जरासे केले आहेत.
हम्म.
मोठे मोठे चांगले नाही लागत खाताना,
केलंयस. हातात होतील असे.
हातात नाही होत आहे म्हणून अडकीत घेतलाय ना इकडे.
बापरे, कसले पण कडक आहेत.
हे बघ आता पटकन तोपर्यंत ही शिजत बसेल, तोपर्यंत बारीक करता येईल मग ते.
हम्म.
म्हणजे आता पास्ता शिजत ठेवलाय, तो शिजेपर्यंत हे बोलते की बारीक का केलेले, कारण ते एवढे मोठे मोठे खायला खूप विचित्र वाटत होतं आणि त्याची ग्रेव्ही जी असते भाज्यांची ती लागत नव्हती व्यवस्थित, त्याच्यामुळे हे बारीक केलं, म्हणजे ते एकदम ग्रेव्हीत मिक्स झालं तरी चालेल. तर आता तोपर्यंत शिजेपर्यंत बत्ती लावून घेते, संध्याकाळ झाली आहे.
ये छत्री बित्री जाईल कशा आणताय छत्री बित्री?
उघडे उघडे, बंद कर, बंद कर,
हा एवढा दिवस गेला.
बंद कर.
छत्री बंद कर, पाऊस कुठं आहे?
चला मस्तपैकी झालाय.
पोरं पण टाइमात हजर.
आली आहेत बारकी आली आहे.
हे चला रे पोरांनो, बसा मुलांनो बसा.
अरे वा,
इकडे आरू याच्या बरोबर ये, व्यवस्थित बसा.
मी मी लहान घेणार, मला लहान आवडतो, आवडतो.
लहान आवडतो.
तुला लहान आवडत नाही, तू लहान आहेस म्हणून तुला लहान दिलं. फुकी मार फुकी.
फुकी फुकी मार आणि मामीची एक बुक्की मार.
<laughs>
बघ भाजला तोंड.
नम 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 नम.
भाजला भाजलं बघू कशा आहे. मस्त.
अरे वा
बोल मंडळी, तुम्ही पण या खायला बोल. ते काय कानात त्यांच्या सांगतेस की एवढ्या हळू?
बघ
बोल मोठ्यान मोठ्या.
मंडळी, तुम्ही पण खाया.
या हो या, एवढं लाजून बोलली आहे खमा. चला आता आईंना आणि ऋतिकाला देऊया बाहेर.
माझा कुठं आहे?
आजी तुम्ही खाताय?
काय करू?
तिखट आहे पास्ता.
नको.
कसा आहे?
मस्त.
एकदा केलेलं तेव्हा पास्ता मसाला नव्हता माहित आहे ना, आता प्रॉपर पास्ता मसाला टाकून केलाय. चमचा बघा
तो सूप प्यायचा चमचा, पास्ता खायचा नाही.
मंडळी, पास्ता मस्त झालेला. कसा वाटला आजचा सिंपल ब्लॉग नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा त्र्याहत्तरवा ब्लॉग. आता भेटूया चौऱ्याहत्तरव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.